नाद असावा पण नादिक नसावा आणि एकदा नाद केला ना, नाद पुराच झाला पाहिजे. खरंच आगडगाव मधला पोळा होता भाई, या विषयच नाही. नाद निराळा, डायरेक्ट कानाचा धुराळा. सगळे टॉपचे साऊंड आणि साऊंडचं कॉम्पिटिशन एवढ्या घासून का विषय येत नाही. आणि त्याच्यात आम्ही तिथे गेलो भाई आणि डायरेक्ट विषय पंपात करून आलतो. आता दोन बोटाचा विषय म्हणलं का विषय पंपात येतो. तर जय श्रीराम भावांनो, मी आहे Vikya-vlogger आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. बंटी शेटचे गोरे रंगीले आणि गोऱ्यांच्या पाठीवर सगळ्या पोळांचे नाव टाकले ते. आता पोळं तुम्हाला कळालेच असते आणि त्याच्यात काही वादच नाही, विषय डायरेक्ट पंपात आहे. मस्तपैकी मंदिरापाशी आलो आणि हे फोडीत होते नारळ. यांना म्हणलं, भाऊ तुम्ही किती नारळ फोडला, पुढल्या वर्षी तुम्ही पोळच राहणार आहे, तुम्ही काही लग्न होणार नाही तुमचे. तेवढ्या जो कार्यकर्ता आला आणि म्हणला, इक्या मा वासरू की ब्लॉग मध्ये येता आयचा तडाखा. म्हणलं, हे हत्यार कुठून आणलंय तो? नादच नाही राहिला. म्हणलं, आता विषय डायरेक्ट पंपात झालाय. म्हणलं, असं हत्यार आणायचं म्हणलं इंग्लंडला जावं लागेल काय नु. आता आम्ही साऱ्या दिवसभर नागरात सोडलेल्या पोळावणी हिंडून आलतो, तरी आमचं संध्याकाळी नियोजन झालं. आता जाऊ साऊंड बघायला. म्हणलं घरचे घोडे लावते काय नु, पण म्हणलं नादात वाद झाला तरी जाऊन, पण नादच पुरा करू. मग काय, संध्याकाळी डायरेक्ट आगडगावला बैल पोळा होता, त्याच्यामुळे फुल तिथं कॉम्पिटिशन होते नाही का. फुल टॉप टॉपचे साऊंड लावलेले होते आणि त्याच्यात सशीवाडी, बैरवाडी, इमामपूर आणि जेव इथले तर इतके पोरं दिसले मला. अर म्हणलं, आमचे काढले जरा जास्त नादी घेत काय नु. आणि साऊंड सगळे टॉप टॉपचे होते. आता इथं कोण कोण आलं त्यांनी मला कमेंट मध्ये सांगा कोणचा साऊंड वाजला. आता मी सांगितलं असता, पण मी एक क्रिएटर आहे, कारण की मला सगळे साऊंड सारखे आणि सगळे साऊंडचे मालक सारखे, त्याच्यामुळे मी काय सांगत नाही कोणचा वाजला. पण तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा मला कोणचा वाजला आणि कोणच्यानी कोणचा फोडला. मुकादमानी बंटी शेट उचलला डायरेक्ट मध्ये घेऊन गेला. मग काय, सगळे कार्यकर्ते नाचायला लागले. आता तुम्हाला माहिती, एकदा वाजायला लागलं म्हणलं आपल्याला काही दम नाही निघत. आणि आपला डान्स म्हणलं का भाई विषयच नाही, विषयच पंपात आहे डायरेक्ट. तिथं विषयच नव्हता भाऊ, विषय डायरेक्ट पंपात होता. जेऊर, बैरवाडी, सशीवाडी, इमामपूर इथले फुल पोरं होते आणि सगळे मातोश्री प्लस पशी नाचत होते. आणि तेवढ्यात आमचा हिरा मोतीवाला आणि अशा स्टाईलने नाचत होता. अर म्हणलं, हे लग्न नाही झालं तिचा असा नाचतोय नाचा, याचं लग्न जमलेलं आहे. हे पोळ्यात नाचल्यावर त्या लग्नात नाही नाचलं मग बरं होईल. मला आताच धाक पडायला लागला होता. आणि मातोश्री प्लसचे मालक तिथं नाचत होते. असा दणका लावला आणि भैया विषयच नाही, मग डायरेक्ट पंपात विषय करून टाकला होता. तिथं फुल मनसोक्त डान्स आणला तिथं, विषयच नाही. आता आम्हाला एकदा वाजायला लागलं मग दम नाही निघत. मग ते लोकांचं का गाव असा फुल डान्स बिन्स आणला. तेवढ्यात आपल्याला आपले कार्यकर्ते भेटले. विषयच नाही, दोन बोटाचा विषय म्हणलं का विषय तुम्हाला माहिती डायरेक्ट पंपात आहे.